काढा काढा काढा.
नाही बघतोय यांचं बरोबर.
नमस्कार मित्रांनो, मी मंगेश परब, सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठान सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा दिवाळी पहाट साजरी करत आहोत. गेल्या वर्षी आपण वाडा इथे साजरी केलेली होती आणि यावर्षी आपण वेगळी शाळा आपण निवडलेली आहे. शेलू येथे दामत कातकरवाडी इथली ही जिल्हा परिषद शाळा. ह्यावेळी आपण दिवाळी पहाट नाही करत आहोत, कारण सर्वसाधारणपणे आपण रात्रीचं तिथे वस्तीला असतो आणि पहाटे आपण रांगोळी घालणं, मुलांसोबत फटाके फोडणं असे कार्यक्रम करतो. तर ह्यावेळी आपण वस्तीला नसल्यामुळे आपण आज संध्याकाळी, आज वसुबारस आहे, आज आपण दीपोत्सव करणार आहोत. दरवर्षीप्रमाणे इथली जवळपास 40 घरं आहेत. 40 घरांमध्ये आपण फराळ म्हणजे मिठाई वाटणार आहोत. त्यांना कंदील, पणत्या, उटणं, साबण, त्याशिवाय कडधान्य देणार आहोत. मुलांना फटाके देणार आहोत आणि त्याशिवाय आता आपण मुलांचे खेळ चालू केलेले आहेत. त्याच्यामध्ये चित्रकला स्पर्धा आहे, रांगोळी स्पर्धा आहे, मुलांचे लिंबू चमचा शर्यत म्हणा, संगीत खुर्ची असे अनेक खेळ घेणार आहोत. मुलांसाठी कपडे आणलेले आहेत. अशा प्रकारे ह्यावर्षी ह्यांची दिवाळी म्हणजे आपल्याला जितकं शक्य आहे तितकी चांगली करण्याचा आपला प्रयत्न आहे. तर बघूया आपला संध्याकाळपर्यंतचा कार्यक्रम आता कसा साजरा होतो.
ते दाखव असं, ते दाखव. पांढरा, काळा, लाल. पडला तर तिथेच थांबायचं आणि लिंबू उचलायचा आणि मग पुढे जायचं. लिहून घ्या नावं. करा. नाव बोल तुझं.
संस्कार एकनाथ वलवी.
संस्कार. आणि तुझं?
करण रामदास वाघमारे.
काय काय?
करण रामदास वाघमारे.
करण. अच्छा, तर तुम्ही हा कुठला किल्ला बनवलाय? किल्ल्याचं नाव काय?
जंजिरा.
जंजिरा. अच्छा, माहिती कोण सांगणार किल्ल्याची? पहिली तू सांगणार? हा बोल, तू बोल.
जंजिरा किल्ला हा भारताचा महाराष्ट्राचा रायगड जिल्ह्यात मुरुडजवळ रायपूर गावात आहे.
या किल्ल्यामध्ये बांगडी बंदूक, गायमुख तोफ, नदीचे गेट, बोगदा, गोड्या पाण्याचे तलाव ही ठिकाणे पाहण्यासारखी आहेत.
आणि बोल.
तर आपण सर्वांनी एक वेळ जंजिरा किल्ला नक्की पाहिला पाहिजे.
त्यामुळे शिवाजी महाराजांच्या कुशाग्र बुद्धीची आपणास माहिती मिळते.
अच्छा, एवढीच माहिती झाली. किल्ल्यावर इथे काय काय बनवलंय तू? हे काय इथे? विहीर आहे. अच्छा, आणि हे इथे काय आहे? मंदिर आहे. तिकडे पण मंदिर आहे. ते काय आहे? गुहा आहे. देवीदास.
हां.
हा, हा कुठला किल्ला बनवलायस तू?
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग. किल्ल्यामध्ये काय काय दाखवलंयस तू इथे?
गुहा दाखवला.
ही गुहा आहे.
हां.
अच्छा, हे विहीर आहे.
कुस्तीचा मैदान.
ते कुस्तीचं मैदान आहे. ती की दाखवायची ना कुस्तीपटू. हा, अच्छा ठीक आहे. माहिती सांग मला.
सिंधुदुर्ग हा किल्ला पाण्यामध्ये आहे. मालवण बंदरापासून पश्चिमेस सुमारे 1.60 किमी.
रोहन रवींद्र पालकर.
रोहन, आता किल्ला कुठला बनवलाय तू हा?
हां. पुरंदर.
पुरंदरचा किल्ला.
पुरंदर हा किल्ला महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील सासवड या गावाजवळ आहे.
हा,
पुरंदर किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील आहे.
ओके.
पुरंदर हा किल्ला महाराष्ट्र नाही, पुरंदर हा किल्ला समुद्रपट्टीपासून 1390 मीटर उंचीवर आहे व तो विस्ताराने खूपच मोठा आहे.
अच्छा
किल्ल्या आणि किल्ल्याच्या चौफेर माच्या आहेत.
अच्छा, चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
स्वागतम. आज दिनांक 28/10/2024, वार सोमवार, या दिवशी आपल्याकडे सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठान ठाणे यांचे अधिकारी आणि पदाधिकारी वर्ग आज आपल्या दामत कातकरवाडीला भेट देण्यासाठी इथे आलेला आहे. 2-3 महिन्यांपासून त्यांचा प्रोग्राम फिक्स होता अगोदरच की त्यांना आपल्या वाडीतल्या लोकांसाठी दिवाळी भेट म्हणून काहीतरी वस्तू द्यायच्या होत्या, कारण त्यांचं हे कार्य खूप उदात्त आहे. आज ते सगळेजण त्यांचा वेळात वेळ काढून एक दिवस पूर्ण ते आज इथे आहेत. सकाळी 10 वाजता ते इथे आलेले आहेत. या कार्यामागे त्यांची स्वतःची आंतरिक प्रेरणा आणि तळमळ आहे. असं आता या काळामध्ये कोण कोणाला काही द्यायला तयार नसतं, पण तरी पण हे लोक तुमच्यासाठी इथं आलेले आहेत. प्रथम आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.
जे आपण सकाळ दुपारपासून खेळ घेतले तर त्या खेळामध्ये जी मुलं जिंकली आहेत, पहिली, दुसरी, तिसरी, त्याप्रमाणे आम्ही आता बक्षीस वाटप करणार आहोत. प्रथम क्रमांक करण वाघमारे, चित्रकला स्पर्धा. रांगोळीमध्ये प्रथम क्रमांक रोहिणी वळवे. 7-8च आहेत. आवडलं का रे तुला? ए बाबू, आवडलं? छान आहे.
आवडलं? छान आहे, छान आहे.
किती वाजणार?
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.